जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील राज्यातील क्रमांक 2चे थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळच्या घाटात दरड कोसळली असून, तोरणमाळला जाण्यासाठी नागरिकांना रस्त्यात पडलेल्या दरडी सरकवून मार्ग काढावा लागत आहे. मागील गेल्या 2 दिवसापासून या ठिकाणी सुरू असलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी भराव धसलेला आहे आणि त्याचाच परिणाम आता येथील दळणवळणावर दिसून येत आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी मुख्य रस्त्यावर भरावा हा धसलेला असून, अनेक ठिकाणी दरड देखील कोसळलेली आहे. मात्र अनेक दिवस होऊन देखील बांधकाम विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या उपाययोजना केल्या जात नाहीये, तर राज्यभरातून येणाऱ्या पर्यटकांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागत असून, अनेक दुर्गम भागात जाणारे रस्ते देखील या 2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे बंद झालेले आहेत. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.